मी माननीय प्रकाशजी जोशी साहेब आपल्याला विनंती करतोय की या स्पर्धेतला सर्वोत्तम चढाईपटूचा अवॉर्ड या ठिकाणी आपण सागर पारदुले याला सुपूर्द करावा. आणि दरम्यान या ठिकाणी मदाळ मॅडम आपल्याला विनंती करेन की आदरणीय यादव साहेबांना आपण सन्मानित करावं. एक डॅशिंग व्यक्तिमत्व. मी मदाळ मॅडम पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की सरांना आपण सन्मानित करावं. आणि या स्पर्धेतला सर्वोत्तम डिफेंडर ठरतोय आज खऱ्या अर्थानं एक हाती किल्ला लढवत आपल्या टीमला शेवटपर्यंत या मॅच पर्यंत घेऊन जाणारा one and only Tanmay Rale, please welcome. Tanmay Rale ठरतोय या स्पर्धेतला सर्वोत्तम डिफेंडर. आदरणीय यादव साहेब यांच्या शुभ हस्ते आपण सन्मानित करतोय तन्मयला. सर्वोत्कृष्ट खेळाडू, प्लेअर ऑफ the tournament, आणि हा देखील अवॉर्ड देण्यासाठी मी आदरणीय यादव साहेब आपल्याला विनंती करतोय. आणि स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट खेळाडू अवॉर्ड जातोय, एनी गेसेस? या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट खेळाडूचा अवॉर्ड जातोय चढाई, डिफेन्स या दोन्ही क्षेत्रामध्ये शानदार खेळ सादर करणारा वन अँड वनली, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया चिन्मय आगिने याचा. प्लीज welcome Chinu, जबरदस्त परफॉर्मन्स. चतुर्थ क्रमांकाचा जो अवॉर्ड असणार आहे तो देण्यासाठी मी आदरणीय संजयजी पवार साहेब यांना विनंती करणार आहे. आणि या स्पर्धेतला चतुर्थ क्रमांकाचा जो मानकरी ठरलेला संघ आहे त्याला विनंती करतोय की आपण आपला अवॉर्ड स्वीकारण्यासाठी यावं. वननचा संघ या ठिकाणी ठरलेला आहे या स्पर्धेतला चतुर्थ क्रमांकाचा मानकरी. श्री साई वननचा जर कोणी प्रतिनिधी असेल तर आपल्याला विनंती आहे आपण आपलं पारितोषिक घेण्यासाठी यावं. श्री साई वनन विजेता संघ ठरलेला आहे. श्रीराम कर्दे ना, श्रीराम कर्दे संघ, प्लीज welcome. हा संघ देखील या ठिकाणी उपस्थित नाहीये, त्यांचं देखील मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन. यानंतर जाऊया या स्पर्धेतला जो द्वितीय क्रमांकाचा विजेता संघ ठरलाय त्याला सन्मानित करतोय. आणि हा अवॉर्ड देण्यासाठी मी माननीय मधाळे मॅडम आणि विजय वाडेकर साहेब आपल्याला विनंती करतो. या स्पर्धेतला रनर अपचा संघ ठरलाय त्याला या ठिकाणी आमंत्रित करतोय. अर्थातच वन अँड वनली जय हनुमान अंजारले ताडाचा कोण, प्लीज welcome. यानंतर या स्पर्धेतला जो प्रथम क्रमांकाचा विजेता संघ आहे त्याला सन्मानित करण्यासाठी अनिकेत वालावलकर साहेब आणि त्याचबरोबर मदाळे मॅडम आणि त्याचबरोबर संपूर्ण मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हा आपण सन्मान करूया. अर्थातच या स्पर्धेतला प्रथम क्रमांकाचा विजेता संघ ठरतोय बॅक टू बॅक दुसऱ्यांदा या चालू सीझन मध्ये अंतिम विजेतेपद पटकावतोय अमर भारत टाळसुरे संघ, प्लीज welcome. प्रथम क्रमांकाची आकर्षक ट्रॉफी, त्याचबरोबर रोख रकमेचं पारितोषिक.